नमस्कार, मी वैभव मांगले. 19 सप्टेंबरला आमचा कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि या सिनेमामध्ये मी एक लग्न जुळवणाऱ्या माणसाची भूमिका पार पाडलेली आहे. मी लग्न जुळवतो गावामधली. प्रॉब्लेम असा आहे माझ्यासाठी की मुली मिळत नाही आहेत मुलांसाठी. त्यांना हवं आहे शहरातलं स्थळ आणि मी एक दोन लग्न अशी खोटं बोलून मी जुळवतो आणि मग त्याचा परिणाम काय पुढे भोगायला लागतो त्या जोडप्यांना, मला आणि कुटुंबांना, त्याची थोडक्यात स्टोरी आहे ही. थोडक्यात सांगायचं म्हणजे की खरंच ही मोठी समस्या होत चालली आहे की मुलांची लग्न होत नाही आहेत. त्यातल्या त्यात गावातल्या मुलांची लग्न होताना फार मारामार आहे, कारण मुलांना मुंबईतली स्थळं, पुण्यातली किंवा शहरातली स्थळं पाहिजे आहे. आणि मग ती जी उद्विग्नता आहे, जो त्रास आहे समाजामध्ये सध्या, कारण गावामध्ये <clears throat> पुरेसा रोजगार नाही आहे आणि रोजगार नसल्यामुळे बेकारी आहे. जे काही करतायत ते छोटं बहुत स्वतःचं चरितार्थ चालवण्यापुरतं जेमतेम कदाचित ते मिळवू शकतात किंवा तेवढंही नाही. तर या सिनेमामध्ये त्याच्यावर भाष्य केलं गेलेलं आहे की ही समस्या आपणच मिळून कशी सोडवायला पाहिजे, आपणच याच्यावर तरुणाईनं कसा तोडगा काढला पाहिजे, व्यवस्थेला आपण काय आवाहन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या सिनेमामध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.